काय रे, माझ्या माणसाला धमकायलास काय तू? तू तुझ्या एरियामध्ये काम कर, माझ्या एरियात यायचं नाही.
कोणता एरिया तुझा?
माहित नाही का तुला? आपल्याला देवाभाईने एरिया वाटून दिलेत तर.
अरे ते तुझा आहे, इथं अकेलाचा एरिया आहे, याद राख.
तू माझ्या वाटात येऊ नको, माझ्या माणसाला तू धमकू नको, तू माझ्या माणसासंग गद्दारी करू नको. तुला जे एरिया दिला त्या एरियात तू काम कर.
नाही करीत.
बघ, माझ्याशी गाठ आहे तुझी.
हा चल, हे पट्टे आहे तुला भेड आहे.
माझे माणसाला जर काय झालं तर माझ्या इतकं वाईट नाही.
हा हा चल, बघू.
माझ्या एरियात अजिबात यायचं नाही.
येईन.
माझ्या एरियात यायचं नाही.
तुझ्या एरियामध्ये येईन.
आणि
काय सगळ्याला याद राख.
तू लय मागात पडन तुला.
बघू कोण मागात पडतो इथं.
बघ, अजून तुला सांगतोय मी, तू गद्दारी करू नको.
हा चल. गद्दारी?
धंद्यामध्ये गद्दारी केली ना, तुला माहिती आहे काय होतंय तर.
काय करणारस तू?
तुला मी नीट समजून सांगवले एकदा, तुला एकदा समजून सांगायलोय मी.
हा चल, नाही ऐकत तू.
बघ,
हो चल बघू.
पुन्हा नंतर काय होईल ना बघ मग. त्याला सामोरे जाय मग तू, त्याला सामोरे जाय.
चल बघू. हा कुणाला?
जे काय होईल त्याला.
हा चला येतो मी, चल आत्ता चल.
तू ग तुझ्या एरियामध्ये राहून तू धंदा कर.
तू तुझ्या अवकातीत राह.
माझ्या एरियामध्ये राहून मी माझ्या हिशोबाने करायलोय.
हा तुझ्या एरियात येईन.
तू माझी लायकी काढू नको आणि तू नीट राह.
ते बोट खाली कर. बोट कुणाला करायलास?
तुला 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 काय भेटतोय काय मी?
हा भेटतोय का?
हा भेटतो तुला मी?
एरियामध्ये विचार कुणाचं बी नाव, क्षीरसागरचा सच्चा कोण आहे तर?
अरे विक्की भाईला कोण नाही ओळखत?
हा
भले भले ओळखीचा देवा भाईच्या नंतर विक्की भाई.
हा चल नेक नेक, देवाबाई गेला, विक्की बाई गेला, इथं क्षीरसागरचा सच्चा.
अरे तू तू इथं इथं ये काय धमक नको मारू.
हा
तू समोरासमोर भीड, मग मी तुला सांगतो काय येतं.
हा चल, समोरच आहे मी. काय करतोस सांग, काय करतोस?
अरे तू नीट राह, विक्की भाईची गाड आहे तुझी.
हा कोण रे विक्की? ओळखत नाही. चल नेक.
अरे
लय माजू नको, अवकातीत राय. चल नेक.
तू मला ढकललास?
हो काय कर, काय कर?
तू मला ढकल दिलास?
हो तुला.
हा नीट राह तू.
हो तू नीट राय. हा ना तिसला इथं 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 पड तिकडं आता असा पड.
哎呀妈咪，细的。
तू फक्त आता थांब, मला एक अर्जंट मॅटर आलंय, ते मला निपटायचंय.
अरे कधी ये तू?
तुला नंतर बघतो मी, तू फक्त थांब.
काय नंतर बघ तू, चल. हो कधी ये तू, कधी भेट.
हॅलो, हा आलो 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 येईल. इथे एक जरा मॅटर झालंय माझं. आपले 4-5 पोरं घेऊन या. ते कोणता क्षीरसागर सच्चे आहे. बर बर, या लवकर या.
अरे तुझ्यासारखे आतापर्यंत 56 आले, 56. काय कोण तू विक्की, तुझ्यासारखे कोलतो आतापर्यंत.